श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हीही श्री स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी इच्छुक असाल तर ह्या पद्धतीचे तुम्ही करू शकता. सर्वप्रथम स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी त्यांची भक्ती, समर्पण आणि निस्वार्थ सेवा हे महत्त्वाचे आहे. त्यांच्याप्रती पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांच्या तत्त्वाचे पालन करणे आणि गरजूंना मदत करणे, तसेच नियमितपणे मंत्राचा जाप करणे, स्वामी चरित्र वाचणे आणि त्यांच्या चरणी आपले जीवन समर्पित करणे ह्या प्रकारे स्वामींची सेवा करता येते. स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या खालीलप्रमाणे आहेत. पूर्ण समर्पण, जसं की स्वामी समर्थावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा, त्यांची भक्ती मनापासून करा. नंबर 2, सेवा. गरजू आणि गरीब लोकांना मदत करा, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. नम्रता, नेहमी नम्र राहा, कोणाशीही उद्धटपणे बोलू नका. 3, सत्य. नेहमी सत्य बोला, कोणाचीही फसवणूक करू नका. जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. शक्य असल्यास 108 वेळा हा जप करावा. चरित्र पठण करावं. स्वामी चरित्र सारामृत वाचा. नियम पाळा. स्वामींनी सांगितलेल्या नियमांचे पालन करा. नित्यसेवेतील काही महत्त्वाचे घटक जसे की नियमित जप. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नियमितपणे करावा. चरित्र पठण करावे, जसे की स्वामी चरित्र सारामृतचे पठण नेहमी करावे. नैवेद्य दाखवावा. स्वामींना नैवेद्य दाखवावा, त्यात खडीसाखर आणि फळ असावे. आरती. स्वामींची आरती दररोज सकाळ संध्याकाळ करावी. त्यांच्यासाठी व्रत आहे, व्रत करावे. शक्य असल्यास 11 गुरुवारचे व्रत तुम्ही करावे. 11 गुरुवारचे व्रत कसे पद्धतीने करावे हे तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरही माहिती घेऊयात. स्वामी समर्थाची सेवा करताना दिखावा किंवा अहंकार नसावा. मनापासून आणि निस्वार्थपणे सेवा केल्यास स्वामींची कृपा नक्कीच लाभेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.